नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. विवाहित महिलेची गळफास घेऊन आत्महत्या, आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या पतीसह सासू सासऱ्यावर गुन्हा दाखल. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. सासरच्या छळाला कंटाळून देवसिंगा तालुका तुळजापूर येथील विवाहिता रुपाली शिवाजी भोसले वय 24 यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी रुपालीचे पतीसह सासू सासऱ्याविरुद्ध तुळजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की यातील मयत रुपाली यांचे पती शिवाजी बाबूराव भोसले, सासू सत्यभामा बाबूराव भोसले, सासरा बाबूराव भोसले सर्व राहणार देवसिंगा तुळजापूर यांनी मागील काही दिवसांपासून मयत रुपाली हीच किरकोळ कारणावरून भांडण तक्रारी करून तुझ्या लग्नात माहेरच्या लोकांनी काही हुंडा दिला नाही, मानपान केले नाही, माहेराहून 10 लाख रुपये घेऊन ये असं म्हणून शिवीगाळ करून मारहाण केल्याने त्रासास कंटाळून रुपाली हिने राहते घरात दिनांक 18 सप्टेंबर रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली. दौलत श्रीरंग सुरवसे राहणार मोरडा तालुका तुळजापूर यांच्या फिर्यादीवरून दिनांक 19 सप्टेंबर रोजी आरोपी पती सासू सासऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.